आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
करजगी उमदी येथे लहान बालिकेला खाऊचे आमिष दाखवून बालिकेचा निर्घृण खून. जत तालुक्यातील खळबळजनक घटना. लहान बालिकेचा खून झाल्याने जिल्हा हादरला. जत तालुक्यातील उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील करजगी या गावामध्ये अवघ्या 4 वर्षाच्या लहान बालिकेला खाऊचे आमिष दाखवून तिचा खून केल्याची घटना आज उघडकीस आली आहे. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी दाखल झालेले असून अनुचित घटना घडू नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे, अशी माहिती समजून येत आहे. जत तालुक्यातील करजगी येथील मुलगी बुधवारी रात्री 9 वाजल्यापासून बेपत्ता होती. तिचा शोध तिचा आजूबाजूच्या परिसरात आई वडील नातेवाईक घेत होते, परंतु तिचा कोणताही पत्ता लागला नाही. गुरुवारी सकाळी उमदी पोलीस स्टेशन येथे मुलगी हरवल्याची फिर्याद नातेवाईकांकडून देण्यात आली. पोलीस करजगी येथे पोहोचून मुलीचा शोध करीत असताना संशयित आरोपीच्या घरामध्ये एका लोखंडी पेटीत पोत्यामध्ये लहान मुलीचे प्रेत घालून ठेवल्याचे निदर्शनास आले व ते पोलिसांच्या हाती लागले. यावेळी आरोपी देखील पोलिसांना चकवा देण्यासाठी त्यांच्यासोबतच फिरत होता. मुलगी शोधण्याचे खोटे नाटक देखील तो करत होता, परंतु त्याच्या हाताला लागलेले रक्त पाहून पोलिसांनी त्याला संशयित म्हणून ताब्यात घेतलेले आहे. मयत झालेल्या लहान बालिकेचा मृतदेह जत येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आलेला आहे, परंतु या ठिकाणी शवविच्छेदन होऊ शकत नसल्याने मिरज येथील शासकीय रुग्णालयात मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात येणार आहे. यावेळी उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी घटनेचा जाहीर निषेध केलेला असून उद्या शुक्रवारी जत बंदची हाक देण्यात आलेली असून जत शहरातून मोर्चा काढण्यात येणार आहे व संशयित आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी असे निवेदन प्रशासनाला देण्यात येणार आहे, अशी माहिती प्राथमिक स्तरावरून समजून येत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.